नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. आमदार आवाडेंचा निषेध व्यक्त करत तारदाळकरांनी पाळला कडकडीत बंद. डीकेटी संस्थेने तारदाळ येथील दहा एकर गायरान जागा क्रीडांगणासाठी चाळीस वर्षापूर्वी भाडेतत्वावर घेतली आहे. या क्रीडांगणाच्या जागेत बंदिस्त वॉल कंपाऊंडचे उद्घाटन करण्यासाठी आमदार प्रकाश आवाडे आले असता तारदाळ ग्रामस्थांनी जोरदार विरोध केला. यावेळी आवाडे यांनी ग्रामस्थांना अरेरावी करत धमकी देऊन गुन्हे दाखल करण्याची भाषा केली. त्याच्या निषेधार्थ आज सोमवारी तारदाळ गाव बंद ठेवून आमदार प्रकाश आवाडे यांचा जाहीर निषेध करीत रॅली काढण्यात आली. तसेच या गायरांमध्ये बेकायदेशीर अतिक्रमण करणाऱ्या डीकेटीईच्या विरोधात प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौकात आमरण उपोषण करण्यात येणार आहे. आमदार प्रकाश आवाडे यांच्या त्या वक्तव्याच्या निषेधार्थ गेली दोन दिवस ग्रामस्थांचे बैठकीचे सत्र सुरू आहे. सोमवारी ग्रामस्थांच्या वतीने बंदचे आवाहन करण्यात आले होते. यावेळी ग्रामस्थांनी स्वयंस्फूर्तीने गाव बंद ठेवत पाठिंबा दर्शविला. तसेच ग्रामस्थांनी आमदार प्रकाश आवाडे यांचा त्या वक्तव्याचा खरपूस समाचार घेत जाहीर निषेध व्यक्त केला. यावेळी जिल्हा नियोजन समिती सदस्य प्रसाद खोबरे, प्रमोद परीट, विनोद कोराणे, विकास गायकवाड, रणजित पवार, सुनील शिंदे आदींनी मनोगत व्यक्त करत आमदारांच्या हेकेखोरपणा व गावाविरुद्ध जाणाऱ्यांना धडा शिकवू असे सांगितले. तर पोलीस प्रशासनाने बेकायदेशीर सुरू असलेल्या वॉल कंपाऊंडलाच बंदोबस्त दिल्याने ग्रामस्थातून तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. तसेच डीकेटी संस्थेला क्रीडांगणासाठी भाडेपट्टी करारावर जागा दिलेली असताना त्याचा वापर आजपर्यंत करण्यात आलेला नाही. त्यामुळे ही जागा बंदिस्त करून आमदार आवाडे काय साध्य करणार आहेत असा सूरही ग्रामस्थातून होताना दिसत आहे.
ह्या पुढं आणि रस्त्यावरली पण लढाई वेळ पडली तर लढ आपण लढाई चालू ठेवणार आहे. यासाठी प्रहार संघटनेचं उद्यापासून इथं चौकामध्ये आमरण उपोषण त्यासाठी अतिक्रमण काढण्यासाठी सुरुवात होणार आहे. त्यासाठी गावचा सगळ्यांचाच पाठिंबा राहील. आणि खरं तर पोलीस प्रशासनानं सुद्धा ह्या वेळेला आमचं म्हणणं न ऐकून घेता आम्हाला जरा सुद्धा त्या गोष्टी त्यांनाच न सांगता का ते कंपाऊंड चालू करायला त्यांचंच समर्थन आहे. त्यासाठी त्यांचा सुद्धा आम्ही या गावस्थांच्या वतीने धिक्कार करतो.
कलेक्टरनी दिलेले एकशे दहा प्लॉटवर एकशे दहा प्लॉटवर या आवाड्यानं अतिक्रमण केलेलं आहे आमच्या गरिबांच्या प्लॉटवर. आणि ह्यो आमच्या गावाला झोपडपट्टी आणि गरीब समजतोय, ह्याची लायकी नाही आमच्या गावात येऊन मत मागायची. हे कसल्या तोंडानं आमच्या गावात येऊन मत मागणार आहे? जर झोपडपट्टीवाल्यांच्याकडे मत तू मागणारच कसं, असा आमचा ह्या गावचा सवाल आहे. आणि मी त्यांचा जाहीर निषेध करतो. आणि ते काय तर बोलल्यात, कोण तर घरात बसून बडबडतोय, कोण घरात बसत नाही, ओपन आहे आम्ही, तुम्हाला काय बघायचं आहे ते बघून घ्या, माझं चॅलेंज देतो.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.